राजा बाळा ठाकरे, मग राजा उद्धव ठाकरे, मग राजा राज ठाकरे. थोडं थांबा, थोडं थांबा. उद्धव आणि राज यांना जर वेगळं समजत असाल तर कृपया फार मोठी गल्लत करताय. हे कपातलं बशीत आणि बशीतलं कपात आहे, आपल्याला येड्यात काढायचा कार्यक्रम. राजा बाळ ठाकरे, मग राजा उद्धव ठाकरे, मग राजा राज ठाकरे, मग शर्मिला ठाकरे, मग रश्मी ठाकरे, मग आदित्य ठाकरे, ठाकरे सन्स अँड कंपनी. चला जरा केंद्रात जाऊया, जरा दिल्लीत जाऊया. राजा राजा मोतीलाल नेहरू हा खरंच राजा होता म्हणे. ह्याचं धोतर परदेशात इस्त्रीला जायचं म्हणे. पार्लमेंटच्या ज्या कुठल्या दारात तो बाहेर पडायचा त्या दारात त्या काळची महागडी पद्मिनी गाडी त्याच्यासाठी थांबलेली असायची म्हणे. राजा मोतीलाल नेहरू, मग राजा जवाहरलाल नेहरू, मग महाराणी इंदिरा गांधी, मग राजकुमार राजीव गांधी, मग पट्टराणी सोनिया गांधी, मग युवराज राहुल गांधी, मग प्रियंका गांधी वडेरा अरोरा करेरा. चला महाराष्ट्राचा रिमोट गेली 4 दशकं ज्यांच्या हातात आहे असं म्हटलं जातं त्या बारामतीकडे जाऊया, ज्यांची काट्यानं काटा काढणारी काटेवाडीची नीती अतिशय प्रसिद्ध आहे. म्हणजे पवार साहेबांचं वर्णन जर एका वाक्यात करायचं झालं तर ते असं होईल की पवार साहेबांनी जर असं पूर्वेकडे बोट केलं तर समजून घ्या पश्चिमेला कुणाचा तरी गेम होणार आहे. इतकं भारी वर्णन आहे त्यांचं, अतिशय छान. घोलप सर, मला वाटतं मी बरोबर बोलत असेल. आता पवार साहेबांच्या घरात बघा, राजा यशवंतराव चव्हाण, मग दत्तक राजा शरद पवार, मग राजा राजेंद्र पवार, मग राणी सुनंदा पवार, मग सुनेत्रा पवार, मग अजित पवार. आता अजित पवारांचा पोरगाही येतोय पार्थ पवार, मग सुप्रिया सुळे, मग विळे, मग खिळे, मग पाळे मुळे. घ्या खरडून घ्या. अरे अरे कांबळे, बनसोडे, जोगदंड, वाघमारे, फुसे, गजभिये, खोब्रागडे, मेश्राम, अंधारे, जाधव, बियाला तरी आहे का कुठं बघा खरबुड मरबुड एखादं घ्या ऍडजस्ट करून तुमच्या सोबत म्हणून. आणि एक घोलप एखादं खरबुड नाव गेलं तर पटत नाही ना.